नमस्कार, मोरयास रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत katachi amati कशी करायची. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलेले आहे आणि 2 ते 3 मोठे कांदे मी कापून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा परतून झाला की आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. कांद्याबरोबरच आपल्याला लसूणही छान परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण परतला की आता आपल्याला त्याच्यामध्ये खोबरे टाकून तेही छान परतून घ्यायचे आहे. आता आपले वाटण छान भाजून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. वाटण काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आता आपले वाटण थंड झालेले आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. आपण जो कांदा, लसूण आणि खोबरे भाजून घेतले आहे ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे आलं ठेचून घेतलेले आहे आणि 2 चमचे आता आपल्याला शिजून घेतलेली हरभऱ्याची डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता पाणी टाकून आपल्याला हे बारीक वाटण वाटून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त असे आपले बारीक वाटण वाटून झालेले आहे. हरभऱ्याची डाळ आपण जी पुरणासाठी शिजून घेतलेली होती त्याचे राहिलेले पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचे नाही, ते आपण आमटीमध्ये वापरणार आहोत. आता मी एका पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेले आहे आणि 1 चमचा मोहरी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता टाकून आता आपल्याला ते चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी ते घरगुती मसाला 1 चमचा घेतलेला आहे आणि लाल मिरची पावडर, हळद. आता आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि तोही आता आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला हा चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. याला चांगलं तेल सुटसपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे. हे बघा, मस्त असा आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपल्याला या मसाल्यामध्ये गरम करून पाणी टाकायचे आहे. थंड पाणी टाकायचे नाही. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या आमटीला खूप छान अशी तरी येते. आता पाणी टाकल्यानंतर चांगले हलवून घ्यायचे आणि आता आपल्याला याला चांगली उकळी होऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजून घेतली होती पुरणासाठी त्याचे राहिलेले जे खालचे पाणी आहे ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ते चांगले हलवून घेऊया. आता आपल्याला याला चांगली उकळी होऊन द्यायची आहे. 5 मिनटं चांगले आपल्याला ही आमटी उकळून घ्यायची आहे. ही बघा, मस्त अशी आपल्या आमटीला तर्री आलेली आहे. तरी आल्यानंतर आता 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, आपल्या आमटीला खूप छान अशी तरी आलेली आहे. तुम्हीही एकदा नक्की अशी आमटी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.